नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आप एक अत्यंत महत्त्वाची एक बातमी पाहणार आहोत आपण, एक अत्यंत महत्त्वाचं पत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय परिपत्रक, राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसकडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने बैठकीस उपस्थित राहण्याबाबत वित्त विभागाकडील दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजीचं पत्र. उक्त संदर्भातील पत्रान्वये राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसकडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने अध्यक्ष वेतन त्रुटी निवारण समिती यांच्यासोबत विभाग प्रमुख व अधिकारी कर्मचारी संघटना यांच्या बैठकीबाबतचे सुधारित वेळापत्रक तयार करण्यात देण्यात आले. सदर पत्रास ग्रामविकास विभागाकरता दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते एक अशी वेळ देण्यात आली आहे. उपरोक्त बैठकीच्या वेळी आपल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने आपले म्हणणे समितीसमोर मांडण्यासाठी आपल्या सर्व योग्य त्या माहितीसह दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा अकरा ते एक वाजता मंत्रालय विस्तार इमारत, दुसरा मजला, दालन क्रमांक दोनशे एक्केचाळीस, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, मुंबई येथे तसेच सादरीकरण करायचे असल्यास आगाऊ कळवण्यात यावं. बैठकीत जास्तीत जास्त चार प्रतिनिधी उपस्थित राहावे विनंती. तर बघा, हे एक अत्यंत महत्त्वाचं उद्याच्या बैठकीचं पत्रक आहे. याच्यामध्ये राज्य वेतन त्रुटी समिती दोन हजार चोवीसकडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने बैठक आयोजित केलेली आहे. निश्चितच ही एक महत्त्वाची अपडेट आहे, आपल्याला समजली असेल, कारण वेतन त्रुटीच्या बरेच अडचणी आहेत, त्या सॉल्व्ह होतील. आपला व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.